आता आपण एक नवीन रिग ट्राय करतोय. बघा, हम्म, अं, दोन सिवेल टाकलेत आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे एक दोन्हीनं जॉईन करून एक स्प्लिट रिंग आणि त्याच्यात हुक. बघा कस कसली रिग आहे. मध्ये तार जॉईन केली आणि त्याच्यात दोन वीस ग्रामच्या शिशाच्या गोळ्या टाकल्यात, म्हणजे चाळीस ग्राम वेट झाला आपला. आणि इथं थोडी तार बेंड केली, जर अडकला तर ही तार आहे जी बेंड केलेली ती सरळ होईल, हे दोन निघतील आणि आपला हुक आणि सॉफ्टलूर आहे हा रिग करणार आहोत तो आपल्याला परत भेटेल. तर हा प्लॅन आहे, तर बघूया नाईट फिशिंगला हा वर्क होतोय का. तर चला स्टार्ट करूया नवीन रिग. तर बघा आपला कर्ली टेलचा सेटअप रेडी आहे. ट्रिगर एक्स ग्रब लावला आहे, वर्म हुक आहे, दोन सिवेल, स्प्लिट रिंग आणि चाळीस ग्राम वेट. तर चला स्टार्ट करूया सॉफ्टलूर फिशिंग.